कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
महाड शहरात पावसाचे थैमान, मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची दयनीय स्थिती. महाड शहरात सलग पडत असलेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. शहराच्या तसेच राज्यमार्गांच्या गटार लाईनवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पावसाचे पाणी साचून रस्ते तळे बनले आहेत, तर नागरिकांना दररोज जलप्रलयासारखी परिस्थिती सहन करावी लागत आहे. गेल्या 14 वर्षांपासून मुंबई गोवा हायवे प्रलंबित आहे. मोठमोठ्या घोषणांनंतरही ठोस प्लॅनिंग नसल्याने कामे अर्धवट अवस्थेत पडून आहेत. ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या बेफिकिरीमुळे महामार्गाचे काम धीम्या गतीने चालू असून नागरिक मात्र त्याचे भोग भोगत आहेत. अनंदाधुंदी पद्धतीने सुरू असलेल्या कामावर जबाबदारी कोण घेणार, कारवाई कोण करणार, हा सवाल महाडकर नागरिकांच्या मनात पेट घेत आहे. गटार व्यवस्थेचा अभाव, नियोजन शून्य रस्ते व डबघाई चाललेली पायाभूत सुविधा या सर्व गोष्टींमुळे महाड शहर दर पावसाळ्यात बुडण्याच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहते. महाडकरांचा जिवंत सवाल, सरकार आणि प्रशासन अखेर कधी जागे होणार? KK न्यूजसाठी अक्रम चटाम.